नमस्कार. आपण दोन हजार चोवीस लोकसभा अम, आपल्या धाराशिवमध्ये आपण लढा देत आहे. काय मुद्दे आहे आपले आणि जनतेसमोर आपण जातात?
उस्मानाबाद जिल्ह्याच्या लोकसभेसाठी मी फॉर्म भरलेला आहे. माझं नाव नवनाथ विश्वनाथ दुधाळ. हे लोकसभा लढण्याचा उद्देश माझा एकच आहे, स जनजागृती करण्यासाठी. कारण माझ्याकडे फंड नाही आहे. फंड नसल्यामुळे मी इतक्या जिल्ह्यामध्ये पोचू शकत नाही. मग तुमच्या मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरामध्ये हा मेसेज गेला पाहिजे. असा मेसेज आहे की हे जे कोण दोन दोन वर्षापूर्वी जे कोरोना काळ होता, ह्या काळामध्ये इतक्या लोकांना भयंकर म लोकांचं बर्बाद केलं आहे लोकांना. कारण त्यांना जे वॅक्सिनेशन दिलं, ज्यांना मास्क घालायला सांगितलं, ज्यांना टेस्ट केलं, हे सगळं षडयंत्र होतं. या षडयंत्राला बळी न पडता आणि या लोकांच्या नोकऱ्या गेल्या, काही लोकांचा व्यापार बंद झाले, हे जे का झाले गेले, तर ह्या जे षडयंत्र होतं हे खरंच होतं का? हे जे कोरोना होतं का? ही महामारी होती का? माझं तर चॅलेंज आहे की त्यांना एक कोरोनाने पेशंट मेलेला आम्हाला दाखवावा, त्यांना एक लाख रुपये बक्षीस मिळेल. कारण कोरोनाने पेशंट मेलेलेच नाहीत आणि मेलेले असेल त्यांनी दाखवून द्यावं की आम्हाला हा कोरोनाने मेला आहे. एकाचाही पोस्टमॉर्टम रिपोर्ट काढलेला नाही, एकाचे केलेले नाहीत, ते असेल तर आम्हाला दाखवून द्या. माझ्याकडे प्रूफ आहेत, मी आर टी आय टाकलेले आहेत. आर टी आय टाकून हे टेस्ट जी केली, ह्या टेस्टमध्ये मॅन्डेटरी म्हणून सांगितलं दाखवलेलं आहे. व्हॉलेंटरी व्हॉलेंट मॅन्डेटरी असं नाही आहे, पण व्हॉलेंटरी म्हणून सांगितलं आहे. तरी तुम्ही त्यांना टेस्ट का कंपल्सरी केलं? कुठल्या बसमध्ये जाऊ देत नव्हते, रिक्षामध्ये जाऊ शकत नव्हते, सगळ्या गाड्या बंद होत्या आणि सगळ्या दुकानं बंद होती, सगळं बंद होतं, तरी त्यांना कंपल्सरी केलं होतं. दुसरा मुद्दा जो आहे की मास्क मास्क घालणे. लोकांना ब्रोंकायटिसचा त्रास झाले, लंगचा त्रास झाले, दम लागत होता, अस्थमाचा त्रास झाला. हे या लोकांना जे त्रास झाला त्याला जिम्मेदार कोण आहेत? तर त्यासाठी हे सुद्धा कंपल्सरी नव्हतं. आणि तिसरी गोष्ट आहे की कोरोना वॅक्सिन लेणं स्वैच्छिक आहे, त्यांनीच दिलं आहे मला. त्याचं आर टी आय टाकल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने दिले आणि कोर्टाने पण सांगितलं होतं, सुप्रीम कोर्टाने, की हे कंपल्सरी नाही आहे म्हणून. मग तुम्ही दिलं कसं? आणि गर्भवती गाईला मारून तिच्या वासराचं हार्टचं रक्त काढून ह्या ह्याच्यामध्ये फिटल बोविन सिरम त्याला म्हटलं जातं, त्या वॅक्सिनमध्ये टाकलं गेलेलं आहे. आणि ते अदर पुनावाला यांनी जे वॅक्सिनेशन दिलं त्याच्यात जे तुम्ही टाकलं गेलं आहे, आमच्या किती गाई मारल्या गेल्या. आणि आम्ही त्यावेळेस लस घेतली नाही. आम्ही सांगितलं आम्हाला गाईला मारून आम्हाला जगायचं नाही आहे, म्हणून आम्ही गाय वाचवण्याचं काम आम्ही ते करत होतो. हे केल्यानंतर ह्याच्यानंतर किती लोक मेले. आज आमच्या पंतप्रधानांनी कोर्टामध्ये स्टेटमेंट देऊन टाकलेले. हे बघा, इंग्लिशमध्ये तुम्हाला पाहिजे तर पी डी एफ मी पाठवेन. याच्यामध्ये दिलं आहे की आम्ही कुणालाही कंपल्सरी केलेलं नाही आणि आता कोण आम्ही कुणाला नाही मागणार.
कोर्टाकडे जाणार का कोणा जाणार? पंतप्रधान जर असे बोलत असतील आपल्या देशाचे, आम्ही आम्ही कंपल्सरी कुणालाच केलेलं नाही म्हणून, तर हे सगळं ऑफिसात सगळ्या मनानेच चालले का? त्याच वेळेला आम्ही आम्ही एक काय आलं होतं की बघा, हे कोरोनाचे ज्यांनी ज्यांनी लस घेतल्या ह्या लसीनं बघा अठरा वर्षाची मुलगी, हे बघा हे वीस वर्षाची व्यक्ती, ही अठ्ठावीस वर्षाची व्यक्ती, हे जे कोरोनाने मेलेले आहेत, कुणी दहा दिवसात गेले, कुणी तीन दिवसात गेलेत, कुणी महिन्याने गेलेत, एकतीस वर्षाची, हे बघा अठरा वर्षाची, हे बघा हे किती एकोणीस वर्ष, हे इथं हा तर हितेश कडवे, हा तर मालेगावचा आहे, ह्याची आई ह्युमन राईटचे अध्यक्ष आहे महाराष्ट्राची. हे ढसर ढसर रडत होती बिचारी आणि तिने आता आदर पुनावाल्यावर केस टाकली, शंभर करोडचा दावा केला या मुलाच्या नावाने. वॅक्सिन घेतलं आणि तीन तासांनी त्याचा मृत्यू झाला. तरी सरकार मानायला तयार नाही. मग का रिसर्च करत नाही तुम्ही? आणि आता तुम्ही दोन दिवसापूर्वी बघत असाल की त्याचे साईड इफेक्ट किती आहेत, हे सगळं न्यूजला आलेले आहेत. कुठला आमदार बोलतो, कुठला खासदार बोलतो, कुठले पी एम बोलतात, आणि यांनी लूट केली, यांनी लूटमार केली यांनी. मग त्याच पिरियडमध्ये आम्ही हे धाराशिव बघा लिहिले, हा कलेक्टरना नोटीस दिली होती मी, आमच्या काही कार्यकर्ते बघा आमच्या सह्यात आम्ही नोटीस दिली होती, हे माघार घ्या, मास्क घातल्याशिवाय, दोन टीका घेतल्याशिवाय आणि टेस्ट केल्याशिवाय तुम्हाला एंट्री नाही म्हणून, हे कंपल्सरी होतं. तर आम्ही त्यांना माघार घ्यावा नाही तर तुमच्यावर आम्ही फौजदारीचा गुन्हा दाखल करत होतो. आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे कलेक्टर होते दिवेगावकर म्हणून, खूप चांगला दिवा गाजून गेलेत, कारण आमच्या लोकांना किती त्रास देऊन गेलेत. आता त्यांना त्यांचा जिम्मेदार कोण आहे या लोकांना? जे कोणाचा हात दुखतो, कोणाचा पाय दुखतो, कोणाचे उलटी येते, हे साईड इफेक्ट जे होऊ लागलेत, हार्टचे प्रॉब्लेम होऊ लागलेत, त्यांना जिम्मेदार कोण आहेत? अशा बारा जिल्ह्यामध्ये आम्ही नोटीस दिल्या होत्या. सोलापूर दिले, कोल्हापूर दिले, सातारा दिले, सांगली दिले आणि तुमच्या पुण्यात दिले, नाशिक दिले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नगर, अशा सगळा पट्टा आम्ही सगळ्यांना देऊन आलेलो आहोत. अशा पद्धतीचं आम्ही त्यांना नोटीस दिल्या होत्या. आणि मी आर टी I टाकून मागणी केली की कोरोनाच्या काळामध्ये कोरोना तर नाही आहे, मग तुम्ही इतका खर्च का केला? मग तुम्ही मास्क घातले, पी पी टी किट घातले, याचा खर्च किती गेला? बघा पोलीस अधीक्षक कार्यालय उस्मानाबाद आहे की नाही, यांनी खर्च किती केला, मागणी केली आर टी I टाकून मी, तर या आर टी I टाकून यांनी खर्च मला किती दिला आहे बघा, यांचा सोळा लाख सत्त्याण्णव हजार आठशे शहाण्णव रुपये एवढा खर्च आहे. कोणाचा पैसा आहे? तुम्ही का पोलीस डिपार्टमेंटने खर्च केला? हा जनतेचा पैसा आहे. तुम्ही अधिकार काय तुम्हाला? या लोकांना आम्ही आमचं असं म्हणणं आहे की या लोकांना जर आणि शासकीय रुग्णालयाचे पण हेच आहे, शासकीय रुग्णालयाने किती दिले? सतरा. बघा पोलीस डिपार्टमेंटने कमीत कमी इमिजिएट मला रिपोर्ट तरी दिले, पण ह्या अधिकारी आणि कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला लवकर मिळाले नाहीत. आणि या माध्यमातून हे जे बघा यांनी सतरा लाख एकोणऐंशी हजार एकशे सत्तर रुपये नव्याण्णव पैसे सगळ्या याच्या हिशोबात मला त्यांनी दिलेले आहेत. त्या माध्यमातून आम्ही म्हणून आम्ही काय करतोय की ह्या माध्यमातून आम्ही सांगत होतो गाईकडे या, गाय तुम्हाला वाचवणार आहे. मी कोरोनाच्या काळामध्ये माझी गोशाळा आहे, त्या गोशाळेमध्ये मोठं सेंटर टाकतो आणि एक रुपया कोणाकडनं घेणार नाही सांगत होतो. आपला देश जडीबुटीचा आहे, विश्वगुरूचं आहे, आपल्याला सर्व आयुर्वेदाचं आहे, नॅचरोपॅथीचं आहे, गो पंचगव्याचं आहे आणि आपल्याला धरती मातेवर आपण जगतोय. परंपरा, मी माझा भारत देश, मी परंपरेनं जगणारा म्हणून माझी परंपरा जपण्याचा मला अधिकार नाही आहे. माझं शरीर, माझ्या शरीरावर माझा अधिकार पाहिजे, सरकारचा नाही. तुम्ही कोण? सरकार म्हणजे कोण? कोण आहे? कोण आहे? पंतप्रधान कोण? कलेक्टर कोण? पोलीस डिपार्टमेंट कोण? आमदार कोण? खासदार कोण? हे तुमचे जनतेचे नोकर आहेत, तुमचे नोकर आहात तुम्ही आणि आमच्यावर तुम्ही अधिकार का देत आहे? माझ्या शरीरावर तुमचा अधिकार काय आहे? मला तुम्ही लस का देत आहे? माझा अधिकार आहे आणि आमचा अधिकार तुम्ही छिनून घेतलेले आहेत. म्हणून मी गाडीला सुद्धा शेण का लावतोय, कारण गाईमध्ये तुम्ही बघा, मुंबईचे असाल, नागपूरचे असाल, पुणे असाल, कोल्हापूर असाल, या अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये, दिल्लीमध्ये तर बघा ऑक्सिजन किती असेल शहरामध्ये, बारा तेरा पण नाही आहे. आपण जगतो कशावर? ऑक्सिजनवर. आणि यांनी सगळ्या कोरोनाच्या पिरियडमध्ये सिलेंडर वापरू वापरू केलेत आणि एकही पेशंट घरात मेलेलं नाही आहे, सगळे हॉस्पिटलला गेलेत आणि ह्या लोकांनी भीतीनं मारलेत. तुम्हाला कोरोनाला जर औषध नाही आहे तर तुम्ही रेमडेसिवीर का दिलं, प्लाझ्मा का दिलं, स्टेरॉइड का दिलं, व्हेंटिलेटर का लावलं तुम्ही इमिजिएट? अहो या लिंबाच्या झाडाखाली बसा, तुम्हाला ऑक्सिजन मिळेल. तुळशीच्या झाडाखाली बसा, चोवीस तास ऑक्सिजन देईल. गोमातेकडे या, गाईकडे चोवीस तास गाय तुम्हाला ऑक्सिजन देते. आता गाईच्या गाईच्या राखेमध्ये एक ऑक्सिजनची मात्रा तुम्हाला सांगतो, सगळं सांगण्यापेक्षा बघा ऑक्सिजन ऑक्सिजन किती आहे? Forty six point six. जगामध्ये धर्तीवर कुठे ऑक्सिजन इतका मिळणार नाही. म्हणून मी गाडीला सुद्धा शेण लावते. गाईला कळलं पाहिजे ह्या गाय वाचली पाहिजे. गाय जर वाचली नाही तर तुम्ही आम्ही कुणी वाचणार नाहीत. यासाठी मी हे धडपडतोय. आणि पंतप्रधानांना आम्ही इतका लेटर दिलेत की लेटर देऊन सांगितलं की आमचे ज्येष्ठ नागरिक वाचावेत. ज्येष्ठ नागरिकांना दहा हजार रुपये मानधन पर महा मिळालं पाहिजे, कारण त्यांच्या हक्काचं आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे आणि ते स-, त्यांना क-, तुम्ही टॅक्स घेताय. ज्येष्ठ नागरिक आता साठ वर्षाच्या पुढचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, तुमचेसुद्धा आईवडील जे आहेत त्यांना दहा हजार मिळालेच पाहिजेत. कारण आज आजकाल सुना सांभाळत नाहीत, मुलं सांभाळत नाहीत. ते सांगतात की आम्ही आता आमच्या मुलाचं बघायचं का, बायका पोरांचं बघायचं का, त्यांच्या शाळेचा खर्च करायचा. त्यापेक्षा आम्ही, आम्ही को-, कोणाकडे बघायचं? मग आम्ही त्यांच्या आईवडिलांच्या दवाखान्याचा खर्च बघायचा. म्हणून सांगतोय की दहा हजार रुपये शासनाने द्यावेत. आणि कुठून द्यावेत? महागाई भत्त्याला जोडलेलं वार्षिक उत्पन्न जे आहे एक लाख वीस हजार दाखवले सरकारने, त्यातले दहा हजार रुपये द्यावेत, तुमच्या खिशातले द्यायचे नाही आहेत. म्हणून ज्येष्ठ नागरिक माझा वाचला पाहिजे. आणि धाराशिव जिल्ह्याच्या ज्येष्ठ नागरिकांना मी यादी तयार केलेली आहे आणि त्यांना सगळ्यांना मी दहा हजार रुपयाचं देतोय.
जनतेला आपला आज काय संदेश राहील? काय
जनतेला हे सांगतोय मी, यांच्या बळी पडू नका, हे सगळे लुटारू आहेत. आणि तुम्हाला विधानसभा संपली की परत तुम्हाला मोठं षडयंत्र आणणार आहेत.
लोकसभा?
जसं तुम्हाला कोरोनाचं षडयंत्र आणलं होतं, लोकसभा तर संपेल पण विधानसभेपर्यंत ते षडयंत्र आणणार नाहीत.
लोकसभा.
विधानसभा संपली की परत तुम्ही लॉकडाऊन असणार आहेत आणि तुम्हाला जितकं कोरोनाने मेलेत त्याच्या वीस पटीने लोक मेले जातील आणि एक करोडच्या वर लोक मेले जातील. ह्याला जिम्मेदार कोण आहेत? आणि हे ह्यांच्या ह्यांच्या प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी हे फॉर्म भरतात, स्वतःला वाचायचे त्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. आणि आपल्याला तुम्ही बघताय, ह्याला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला आमच्यासारख्या एखादा कार्यकर्त्यांना जर आम्ही निस्वार्थ भावनेने काम करणार आहेत आणि आम्ही एक कफन बांधलेलं आहे, आम्ही गायला वाचवणार आणि जनतेला वाचवणार, आम्हाला कोणाचा एक रुपया आम्ही घेणार नाहीत. आणि हे जर आम्हाला असेल तर आम्ही एक एक सुद्धा एक सुद्धा आम्ही कोणाचा रुपया घेणार नाहीत. फक्त तुमच्या माध्यमातून त्यांना पाठवा, संदेश पाठवा आणि तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर तुम्ही वाचवू शकणार आहेत, नाही तर तुम्ही आम्ही कुणीही वाचणार नाहीत, त्यांचं भलं होणार नाही, सगळ्या जनतेचं भलं होईल आणि गाय पण वाचेल, देश वाचेल आणि ज्येष्ठ नागरिक वाचतील. यासाठी मी या लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे. आमच्या मी एक काडीपेटी मागून घेतली. मी काडीपेटी म्हणजे प्रत्येक घराची चूल पेटली पाहिजे, प्रत्येक घराचा देवासमोर ज्योत लागली पाहिजे आणि त्यांच्या भ्रष्टाचाराची होळी झाली पाहिजे, म्हणून मी काडीपेटी घेतली. जसं मारुती रायाने लंका जाळली गेली, राक्षसा रा लंका जाळली की नाही, तसं आमच्या आम्ही आता भ्रष्टाचाराची होळी जाळणार आहेत. म्हणून प्रत्येकजण मारुतीमध्ये शक्ती किती होती हे माहीत नाही तुम्हाला, तसं एका काडीमध्ये किती ताकद आहे, हे काडी पेटली पाहिजे आणि या काडीतून भ्रष्टाचाराची होळी झालीच पाहिजे. आणि या कुठल्याही पक्षाला तुम्ही न नका, कुठल्या मोदी सरकार असो, नाहीतर हे राष्ट्रवादी असो, नाहीतर शिवसेना असो, नाहीतर कुणी असो, या लोकांनी कोरोना जे आणला, ह्या बी जे पीने आणला म्हणता ना तुम्ही, त्याने आणला तो केंद्र सरकारच्या माध्यमातून आला, पण इम्प्लिमेंट महाराष्ट्रात कुणी केलं? तुम्ही मारलं किती लोकांना? तुम्ही काय दिलं? कोण खासदार आला, कामदार आला का नगरसेवक आला वाचवायला? कुणाला वाचवायला आले नाहीत. ना डॉक्टर आले, ना तुमचं नर्स आले, ना कुणी आले. या लोकांना ऐंशी टक्के लोकांना जेलमध्ये टाकू शकतो आपण, कारण हे लोक षडयंत्र आहे टोटली. यासाठी मी जनतेला संदेश देतो की मला काडीपेटीला तुम्ही, मी मतसुद्धा मागत नाही लोकांना, तुम्हाला जर इच्छा असेल, तुम्हाला जर वाटत असेल आपल्याला वाचायचं आहे तर तुम्ही काडीपेटीला मत करा.